सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, संपर्क 8803363738.
पुरग्रस्त वृद्ध महिलेला खाण्यास दिला स्वतःचा जेवणाचा डबा, या अधिकाऱ्याच्या दातृत्वाची कृष्णाकाठावर चर्चा. भिलवडी परिसरात कृष्णा नदीला पूर आला असून पाणी पातळीत चढ उतार होत आहे. त्यामुळे प्रशासनाच्या वतीने दक्षतेच्या कारणास्तव अनेक नागरिकांचे स्थलांतर करण्यात आले आहे. प्रशासन त्यांची सर्वती काळजी घेत आहे. शुक्रवारी पलूस तालुक्यातील भिलवडी येथे पूर परिस्थितीची पाहणी करण्यासाठी आलेले पलूस पंचायत समितीचे गटविकास अधिकारी अरविंद माने यांनी भिलवडी सेकंडरी स्कूल येथे स्थलांतरित केलेल्या कुटुंबांना भेट घेऊन त्यांना देण्यात येत असलेल्या सुविधांचा आढावा घेतला. तसेच गटविकास अधिकारी अरविंद माने यांनी या ठिकाणी असलेल्या एका साधारण 80 ते 85 वर्षीय वयोवृद्ध निराधार महिलेच्या तब्येतीची अगदी आपुलकीने चौकशी करून त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. तसंच त्यांना आपला जेवणाचा डबा खायला दिला. त्यांचे हे काम निश्चितच वाखाणण्याजोगे आहे व माणुसकीला साद घालणारे आहे. सध्या माणुसकी हरपत चालली असताना अशा परिस्थितीत पलूस पंचायत समितीचे गटविकास अधिकारी अरविंद माने यांनी या ठिकाणी वृद्धेच्या आपुलकीने चौकशी करून माणुसकीचे दर्शन घडवले आहे. साधी राहणी व उच्च विचारसरणी अंगीकारलेले तसेच नेहमी जनहिताचा विचार करणारे व पलूस पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी पदाची जबाबदारी निर्विवादपणे सांभाळणारे कर्तव्यदक्ष गटविकास अधिकारी अरविंद माने यांनी भिलवडी येथील महापुरानिमित्त स्थलांतरित वृद्ध महिलेला स्वतःच्या जेवणाच्या डब्यातील जेवण खायला देऊन आपल्यातील माणुसकी व दातृत्व दानत दाखवून दिले आहे.
मी आणतो की आता.
माझ्या पोटात जाते.
बर.
भाकरी जरी असली तरी घेऊन या.
बर बर, चालेल चालेल.
मागून सांगलेली पाईप माहित आहे का?
हा.
त्यातून गेलं माझा मागून सांगलेली.
आहे ना.
आम्ही निळू नाना आहे की नाही, तसलं निळू नाना ह्याचा.
हा हा. आता का नाही आमच्या साहेबांनी डबा आणलाय का नाही, ते तुम्हाला देतो आता खायला. लगेच खाणार का?
होय, खाते की.
बर, चपाती चावती का?
होय.
बर बर, चपाती आहे, भाजी आहे.
माझे काय ते दात काय पडलं नाही ते काय नाही दात.